दारूमुळं अनेकांच्या संसाराची राख रांगोळी झाल्याची उदाहरणं गावागावांमध्ये बघायला मिळतील. दारूच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला चांगलं आणि वाईट यातला फरक कळत नाही. त्यांना बायका मुलांचा कशाचाही विचार नसतो. एक पॅग मारण्यासाठी ते काहीही करू शकतात. याच दारुड्यांनी शुद्धीत राहून मतदान करावं यासाठी निवडणूक आयोग डोळ्यात तेल घालून पहारा देत असतो. तरी देखील काही तस्कर त्यांना दारू पोचवण्यासाठी तपास यंत्रणांची नजर चुकवून दारूची तस्करी करत असतात. अशाच एका तस्कराला सिंधुदुर्गच्या गुन्हा शाखेनं गोव्यात रंगेहात पकडलं. या गुन्हा शाखेला गोवा पोलिसांच्या पथकानं मदत केली आणि पेडण्यातून त्याला अटक करण्यात आली. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी 20 नोव्हेंबरला मतदान झालं. याच मतदानाच्या आदल्या रात्री म्हणजे 19 नोव्हेंबरला प्रफुल्ल उर्फ पप्पू भाऊसाहेब यादव हा तस्कर MH 06 AS 9011 या क्रमांकाच्या वाहनातून मोठ्या प्रमाणात दारू घेऊन निघाला होता. या वाहनात गोव्यात खरेदी केलेला मोठा मद्यसाठा होता. वास्तवात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं दारू विक्री आणि वाहतुकीवर बंदी घातली होती. तरी देखील हा पप्पू सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी मतदारसंघामध्ये दारूची तस्करी करण्यात गुंतल्याची माहिती गुन्हा शाखेला मिळाली होती. ही माहिती त्यांनी गोवा पोलिसांना दिली. त्यानुसार police निरीक्षक विकास देईकर यांच्या पथकानं गुन्हा शाखेला मदत केली आणि या तस्कराच्या मुसक्या आवळल्या. या संशयिताच्या विरोधात यापूर्वी महाराष्ट्रात 2006, 2018 आणि 2023 या सालातही दारू तस्करी केल्याप्रकरणी गुन्हे नोंद झालेत. तरी देखील त्याचं हे व्यसन काही सुटलेलं दिसत नाहीये. या प्रकरणी आता सिंधुदुर्ग police त्याला वठणीवर आणतील का हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.